काळम्मावाडी धरण परिसरात फिरायला आलेले दोघे तरुण आज दुपारी पाण्यातून वाहून गेले. निपाणीतील अठरा वर्षांचा गणेश चंद्रकांत कदम आणि बावीस वर्षाचा प्रतीक पाटील अशी त्यांची नावं आहेत. पोहायला येत नसतानाही गणेश कदम धरणाजवळच्या एका डोहात उतरला आणि पाण्याचा अंदाज आला नसल्यानं तो वाहून गेला, तर त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरलेला प्रतीक पाटीलही बेपत्ता आहे. राधानगरी पोलीस रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं या दोघांचा शोध घेत आहेत.
वर्षा पर्यटन किती महागात पडू शकतं हे रविवारच्या मुशी डॅमवरील घटनेनं दिसून आलं. तर आज राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरण परिसरात आणखी एक दुर्घटना घडली. निपाणीमधील बारावी पास झालेले सुमारे तेरा तरुण पर्यटनासाठी काळम्मावाडी धरणावर आले होते. त्यामध्ये अठरा वर्षाच्या गणेश चंद्रकांत कदम आणि बावीस वर्षाच्या प्रतीक पाटील यांचा समावेश होता. आज दुपारी बाराच्या सुमारास गणेश कदम काळम्मावाडी धरणासमोरील दूधगंगा नदीपात्रात उतरला. त्याला व्यवस्थित पोहता येत नव्हतं. अशावेळी पाण्याचा अंदाज आला नसल्यानं गणेश कदम डोहात बुडू लागला. त्यावेळी गाडीचा चालक असलेला प्रतीक पाटील त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरला, पण दोघेही वेगवान पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यानंतर अन्य मित्रांनी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक खंडू गायकवाड, कॉन्स्टेबल भैरू पाटील, रघुनाथ पवार, बचाव पथकातील जयसिंग किरुळकर, धोंडीराम राणे यांनी त्या दोन्ही तरुणांचा शोध सुरू केलाय. पण पाऊस वाढल्यानं पाण्याचा प्रवाह गतिमान होता, त्यामुळे बचाव पथकाला अडथळा निर्माण झाला होता. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. सायंकाळपर्यंत या दोन्ही तरुणांचा शोध सुरू होता. आपले दोन जिवलग मित्र पाण्यातून वाहून गेले हे पाहून निपाणीतील अन्य सर्व तरुण प्रचंड हादरले आहेत.